पिंपरी चिंचवडमधील एक नामवंत सामाजिक संस्था दिशा सोशल फाउंडेशनच्या वतीने लेखक, दिग्दर्शक, अभिनेता प्रवीण तरडे यांना दिशा कार्यगौरव पुरस्काराने चिंचवड येथील रामकृष्ण नाट्यगृहात सन्मानित करण्यात आले. त्या सोहळ्यात आपले मनोगत व्यक्त करताना भोसरीचे आमदार म्हणाले, मला पहिल्यापासून रांगडे राहायला आवडते. मी नाना पाटेकर यांच्याकडून प्रेरणा घेऊन दाढी ठेवायला सुरुवात केली, तर प्रवीण तरडे यांच्याकडे पाहत आता मी तुमच्यासारखे केस ठेवणार असल्याचे सांगितले. आणखीन काय म्हणाले आहेत भोसरीचे रांगडे आमदार महेश लांडगे, पाहूयात.
त्यांचा पिक्चर पाहिला. आता त्यावेळेस कुणाचं फॅन नव्हतं दाढी ठेवायचं, पण मी उणीच मला त्या माणसाने दाढी ठेवली म्हणून मी दाढी ठेवायला सुरुवात केली होती. माझ्या वेळेस कॉलेजला सगळी मुलं दाढी करायची, मी काय दाढी करत नव्हतो. काय असं मला पहिल्यापासून ते रांगडी व्यक्तिमत्वाची, मला ना रांगडा व्यक्तिमत्वाची भूमिका मला फार पहिल्यापासून आवडली. आता तुमच्यासारखी थोडी थोडी हेअरस्टाईल करायचा विचार आहे, पण ते टोपी पण शर्ट स्वीकारायला नाही, मला सांगता येत नाही. थोडं थोडं चालू केलं, कारण जोपर्यंत कॉलेज संपत नव्हतं, कॉलेज संपत म्हणजे ग्रॅज्युएट होत नव्हतो तोपर्यंत तालमीत होतो. एवढीच केस होती बारीक बारीक, कधी वाटलं नव्हतं अशी पण होती. आणि ते पहिल्यापासून कधी मला माझ्या लय लोकांनी भाषणात सुद्धा उल्लेख केला, तो पण तुम्हाला आठवत असेल मला वाटतं सगळ्यांना. मी जेव्हा पहिल्यांदा उभा राहिलो निवडणुकीला त्यावेळेस मला म्हटले त्याची केस पहा, तो भांग पाडतो का पहा, अशा प्रकारचे माझ्यावर आरोप झाले. पण ते आरोप तुमच्यामुळं माझ्यावर आता होणार नाहीत असं मला वाटतं. नाही होणार असं होतं, कारण प्रत्येक माणूस रांगडा दिसणारा माणूस हा भयानक असतो असं नाही. त्याच्या मागं काही म्हणजे त्याच्या मनात त्याच्या भावना ह्या फार समाजाप्रती एकदम हे असतात. म्हणून तुमच्यामुळं आमच्याकडे बघण्याचा सुद्धा सुद्धा हे चांगला राहील दृष्टिकोन चांगला. म्हणजे तुमचा पिक्चर मग अशी एक सांगितलं की तो शो बाळासाहेब मंडे जर करायचा तर मी एक शो पूर्ण हंबीरराव मोहितेंचा ठेवणार आहे. आणि विशेषतः विशेषतः माझ्या नातेवाईकांना तो पिक्चर सगळ्यांना दाखवणार आहे. माझ्या नातेवाईकांना दाखवणार आहे की त्यामुळं मामा ही व्यक्तिरेखा समाजापुढं येताना इथून पुढं तुमच्यामुळं चांगली प्रेरणा घेऊन समोर येईल ही मला अपेक्षा आहे.
यावेळी या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी प्रचंड प्रतिसाद देखील दिला.